हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आहे. तर आज आपण रिकाम्या जागी कंसातील योग्य अक्षर लिहा हे आपण शिकणार आहोत. हे मी अक्षर शब्द दिले आहेत आणि त्याच्या रिकामी जागा आहे तिथे ह्या कंसातील अक्षर भरायचं आहे. चला तर आता आपण सुरुवात करूया. स टिंब टिंब ई, मग इथे काय येणार? ह्याच्यात आपण शोधायचं. सटई होणार, सडई होणार की समई होणार? मग समई होणार. स म समई. आता काय? खी टिंब टिंब की, खी ट येणार का? खिटकी नाही. मग खिडकी येणार का? हो. खी ड की, खी ड की. झालं. च टिंब टिंब ई, काय येणार? च ट ई होऊ शकतं ना? च ट ई. The र टिंब टिंब जा, द र टिंब टिंब जा. बघा कुठे आहे. हां, हा ड झाला, ट झाला, म झाला. द र वा, द र वाजा, द र वा. मन टिंब टिंब र, ते सगळ्यांना येणार लगेच. मन मन म्हटलं की ते आहेच आपला दी. मन दी र. खाली आपण अशी रेषा लिहायची. नंतर टिंब का टिंब टिंब ले, का ह्याच्यात बघा काय आहे? क आहे, र आहे. कारले आहे ना? ओळखीचं आहे ना कारले? मम्मी भाजी बनवत असेल. साबू टिंब टिंब ना, साबू दाणा. खिचडी बनवते ना मम्मी, साबुदाणा. चला आता इकडे बघूया. प टिंब टिंब दा, काय प ड दा बघूया. दरवाजाला पडदे लावतात ना. प ड दा. का टिंब टिंब डी, काकडी. क काकडी आहे. क काकडी. ब टिंब टिंब टा, ब टा टा, ब टा टा. वा टिंब टिंब ना, वा पुन्हा टा आला, वाटाणा.
म टिंब टिंब टी की, म ट की. म इथे नाही आहे, मटकी आहे, ट आहे, मटकी. भाजी बनवतात ना मटकीची, तो ट. च टिंब टिंब ळी, चवळी. चवळीची पण भाजी बनवतात. स प टिंब टिंब चंद, स फ र, सफर चंद. झालं. आता इकडे बघूया. आता ह्या कंसातले भरूया. सा टिंब टिंब र, साखर. चहा बनवतो आपण, चहात घालतो साखर. सा टिंब टिंब न, साबण. कपडे धुण्यासाठी साबण वापरतात. हळ टिंब टिंब the, sorry हळ टिंब टिंब, हळद. टर बू, टरबूज. टिंब टिंब साला, म मसाला. ल टिंब टिंब ग, लवंग. असे तयार करायचे शब्द. का टिंब टिंब स, कापूस. बत्ती लावतात ना देवाला. टिंब टिंब पूर, कापूर. कापूर आपण लिहिले. तर असे आपण शब्द लिहायचे आहेत. दररोज असा अभ्यास करायचा पटापट. पा टिंब टिंब ड, पापड. आपल्या दररोजच्या घरात आपण हे कर वापरतो, सगळं खातो. लो टिंब टिंब चे, लोणचे आहे ना ओळखीचं. बघा, शब सगळे शब्द ओळखीचे असतात, ते पुन्हा पुन्हा वाचत राहायचं. अ टिंब टिंब न स, अ न न स.
मान टिंबटिंब र मान ज. बघितलंय ना, इकडे नसलं तरी गावी असणारच. कोंब टिंबटिंब डा. घरी गेल्यावर, गावी गेल्यावर सकाळी उजाडल्यावर आरवतो ना कोंबडा, कोंबडा. आता भुंग टिंबटिंब ने, भुंकणे. कुत्रा भुंकतो ना. र टिंबटिंब ने, र ड ने. ही क्रियापदं आहेत, शिकवणार आहे मी तुम्हाला. ह टिंबटिंब ने, ह स ने स. प टिंबटिंब ने, पडणे. माहीत आहे ना पडणे, माहीत असेल तुम्ही किती वेळा खेळताना पडत असणार. धा टिंबटिंब ने, धा व ने. खे टिंबटिंब ने, खे ळ ने ने कण ळ येणार, खेळणे. प टिंबटिंब ने, पळणे, पडणे. काय लिहूया? पडणे झालं. आता ळणे लिहूया. आता हे कंसातले लिहूया. कोंब डा. हा बघ इथे आहे टिंबा, टिंब टिंब असं. तर टिंब टिंब ने, कणे, फुंकणे, भुंकणे. मांज टिंब टिंब, अ न न टिंब टिंब. ळणे. ते काय येणार? खेळणे घालूया. खे, हे बघा खे कंसातलं शोधून घालायचं. पड, इथे इथे बघा हा काय आहे ते. हा पड. आता तुम्ही शोधायचं आहे बघा कुठे काय आहे, काय आहे काय इथे काय आहे का बघा. टिंब टिंब न चे, टिंब टिंब न ड ने, हे तुम्ही घाला. तर आता आपण भेटूया उद्याच्या पुढच्या व्हिडिओत.
तर आता काय सांगू तुम्हाला, अभ्यास करता की नाही मला काहीच माहिती नाही आहे. कोणत्या प्रकारे मी अभ्यास हे व्हिडिओ आणू तेही मला कळत नाही आहे. जरा कमेंट करून मला का कळवा. एका जरी मुलाला याची गरज असली तरी मी मेहनत घेणार आहे. माझ्यामुळे एक जरी मूल पुढे आलं तरी मला बस आहे. तर चला, बाय.